सुकेवाडी अखंड हरिनाम सप्ताहास भाविकांचा उद्दंड प्रतिसाद. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी खांजापूर येथील संयुक्त विद्यमानाने हनुमान मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ झाला आहे. या हरिनाम यज्ञासाठी भाविकांचा उद्दंड प्रतिसाद मिळत आहे. शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ अष्टमी निमित्त हरिभक्त परायण अनंत महाराज काळे यांची कीर्तन सेवा झाली. यावेळी भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव उत्साहात संपन्न झाला. गोकुळ अष्टमीचा प्रसाद स्वर्गीय वसंत महादू सातपुते यांच्या स्मरणार्थ लहू सातपुते व अंकुश वसंत सातपुते, श्याम साबळे आदीच्या वतीने वितरित करण्यात आला. लोकसंवाद न्यूजचे मार्गदर्शक संदीप सातपुते सह प्रतिनिधी पत्रकार लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
झगमग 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 रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली. झगमग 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 झगमग.
आ, झगमग झगमग रात सजली, पावसाच्या सरीतून आली बिजली.
टकमक टकमक बाळलीला, दे ग सखी दे ग झोका पाळण्याला.
ढगाच्या आडून चंद्र हासला, ढगाच्या आडून चंद्र हासला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
कृष्ण जन्मला गा बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला गा बाई कृष्ण जन्मला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला. बेधुंद श्वासांना चढली नशा, नसा नसात घुमे ढोल ताशा.
ओ बेधुंद श्वासाना चढली नशा, नसा नसात घुमे ढोल ताशा.
माहोल बस्तीचा वेडा पिसा, झुलते पताकांनी नटल्या दिशा.
माहोल बस्तीचा वेडा पिसा, झुलत्या पताकांनी नटल्या दिशा.
लगबग लगबग चाले अंगणी, लागू नये दृष्ट तीट लाविली कुणी. टकमक टकमक बाळलीला, दे ग सखी दे ग झोका पाळण्याला.
ढगाच्या आडून चंद्र हासला, आकाशी ताऱ्यांचा रास रंगला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला.
कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग बाई कृष्ण जन्मला. गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, यशोदेच्या घ्या तान्या बाळा. मुकुंद घ्या कुणी मोहन घ्या, देवकी नंदन मुरलीवाला. विसरून जाऊ आता बंधने, तालात एका सारी स्पंदने. विसरून जाऊ आता बंधने, तालात एका.
वच्छरूपी पृथ्वी ब्रह्म्यापाशी जाय ब्रह्मदेवाकडे गेली, गाईच्या रूपामध्ये ती गेली. आणि ऐका, देवाच्या जन्माच्या अगोदर हे सगळं चरित्र आहे बघ. पृथ्वीनं गाईचं रूप घेणं, ब्रह्मदेवाकडे जाणं, ब्रह्मदेवानं शिवजीकडे जाणं, इंद्रदेवाकडे जाणं, आणि सगळे मग भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांची प्रार्थना करू लागले. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा. देवाला अनेक नावानं त्याची स्तुती केली. आणि मग देवाने शब्द दिला पृथ्वीला का तुझ्या पापाचं ओझं जर जास्त होत असेल तर ते पाप संपवण्यासाठी मी येतो अवताराला. म्हणून देवाच्या जन्माच्या अगोदर हे चरित्र चालू होतं. काही लोकांचं चरित्र हे देवाचं चरित्र जन्माच्या अगोदरपासून असतं, संतांचं चरित्र हे जन्मापासून असतं, आणि आमचं तुमचं चरित्र म्हातारपणी चालू होतं. लोक म्हातारपणी सांगतात, पाटील पहिले चांगले होते पण आता चला, पहिले गावात जायचे खेळायचे, पण आता त्यांच्यात बदल झाला, आता त्यांनी माळ घातली. पाटलांच्या चरित्रात बदल कधी झाला?
साठी ओलांडल्यानंतर संयोजकांना विनंती आहे, मागे त्या पृथ्वीला शब्द दिला, देवादिकांना शब्द दिला आणि देव मग ज्या शेषावर त्या क्षीरसागरामध्ये बसायचे त्या शेषाला विनंती करू लागले का आता आपल्याला अवतार कार्य चालू करावं लागेल, तुला सुद्धा माझ्यासोबत अवताराला यावं लागेल. त्यावेळेस शेषानं देवाला सांगितलं, देवा माफ कर, मला काही तुझ्यासोबत यायचं नाही, कारण मागच्या जन्मामध्ये तू राम होता, मी लक्ष्मण होतो, तुझ्यापेक्षा छोटा होतो, तुझ्यामुळं मलाही चौदा वर्ष वनवासाला माझी किती फरफड झाली म्हणे, मला काही तुझ्यासोबत यायचं नाही. मग देवानं सांगितलं एक काम कर, या जन्मामध्ये मी छोटा होतो, तू मोठा होतो. आणि म्हणून देव छोटा झाला आणि शेषाला म्हणजे बलरामाला काय केलं, मोठं केलं. देवाच्या मोठ्या बंधूचं नाव बलराम, हा शेष अवतार आहे. लक्ष्मी मातेला सांगितलं का तुम्ही कौंडण्यपुरामध्ये जा आणि तिथे रुक्मिणी होऊन या. प्रत्येकाला देवाने आदेश दिले. इकडे काय झालं मृत्यू लोकामध्ये, देवक नावाचा राजा आहे, उग्रसेनाचा भाऊ, त्याची मुलगी आहे देवकी. कंसाची ही चुलत बहीण आहे. चुलत बहिणीचं लग्न कंसानं वसुदेवासोबत आयोजित.
गेल्या अनेक वर्षापासून हा प्रसाद गोकुळाष्टमीचा आपल्याला उपलब्ध करून देत असतात. ते स्वर्गीय वसंत माधव सातपुते यांच्या स्मरणार्थ त्यांचे दोन्ही चिरंजीव लहू व अंकुश वसंत सातपुते, तसेच स्वर्गीय विश्वनाथजी साबळे पाटील यांच्या स्मरणार्थ श्यामभाऊ विश्वनाथ साबळे यांनी हा प्रसाद उपलब्ध करून दिला. आपणासही मनपूर्वक धन्यवाद देतो. उद्या.